बातमी बीडमधून. महादेव मुंडे खून प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. मुंडे कुटुंबियांच्या भेटीनंतर तपासासाठी पथक स्थापन करण्यात आलेलं आहे. पथकात एक पोलीस निरीक्षक आणि चार कॉन्स्टेबलचा समावेश आहे. पथकात एकूण पाच सदस्य असणार आहेत. मुंडे कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांच्या घेतलेल्या भेटीनंतर प्रकरणाचा तपास करण्यासाठी पथक स्थापन करण्यात आलंय. मुंडे कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती. नवनीत काँवत यांची भेट घेतली होती. प्रकरणाचा तपास सीआयडी किंवा एसआयटी कडे देण्याची मागणी केली होती. पथकात एक पोलीस निरीक्षक आणि चार कॉन्स्टेबलचा समावेश आहे. त्याचबरोबर पथकात आता एकूण पाच सदस्य असणार आहेत. एलसीबीचे पीआय म्हणून काम केलेले संतोष साबळे यांच्यासह चार कॉन्स्टेबल महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास करणार आहेत. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीला तशी माहिती दिली आहे. महादेव मुंडे खून प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. मुंडे कुटुंबियांच्या भेटीनंतर तपासासाठी पथक स्थापन करण्यात आलंय. पथकात एक पोलीस निरीक्षक आणि चार कॉन्स्टेबलचा समावेश आहे. पथकात आता एकूण पाच सदस्य असणार आहेत. तर मुंडे कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती आणि या भेटीनंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि पथक स्थापन करण्यात आलेला आहे.